गुफा बघा मित्रांनो, एकदम थंड अशी जागा आहे मित्रांनो ही, खूप मोठी जागा ही गुफा आहे. चला आता आपण इथून बाहेर निघूया. हा पाणी इथे टपकतं मित्रांनो आणि इथे शंकराची पिंडी होती बोलतात. आणि हा समोरच आहे मित्रांनो kumbhe waterfall. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो एकदा इथला नजारा पहा कसं मस्त दिसतंय मित्रांनो. ज्या माझ्या बोटाच्या समोर जे दिसते ना ते किल्ले मानगड आहे. जसं की आपण मागच्या वेळी मानगड किल्ल्याचे व्हिडिओ बनवलेले आहे. जर कोणाला पाहायचे असेल तुम्हाला तर डिस डिस्क्रिप्शन व आय बटनमध्ये लिंक देईलच मी तुम्हाला. आणि त्याच्या खाली असलेलं मशिदवाडी गाव. तसेच हा पूर्ण मित्रांनो निजामपूर बोरोडे विभागाचा एरिया आहे. हे पहा इकडे हे सर्व आजूबाजूची गावं आहेत. आणि हा जो समोर दिसतोय ना मित्रांनो, हा माझ्या बोटाच्या समोर एक्झॅक्टली तो माझं channat गाव आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो एकदा. हा पहा आमचा हा channat गाव आहे मित्रांनो. एकदा व्ह्यू पहा कसं मस्त आहे. हा इथे उंच असं डोंगर आहे. कुठे इथं आहे काय वरती हो? इथं वर आहे नाही, धारे व काय धारे व की धारेच्या तिकडं. हे पहा मित्रांनो, हे आमची नदी आहे. हम्म. हा आमचा मित्रांनो गणपतीच होत आहे. या ठिकाणी खाली खाली आमच्या गावाला नदीला पाणी जातं. जसं काही हे जे खाली दिसतं आमच्या समोर आपलं गाव आहे, ह्याच नदीचं पाणी खाली जातं.
मित्रांनो आत्ता आपण आहे ना महादेवाची पिंडी घ्यायची आहे डोंगरामध्ये, ती पिंडी आपण पाहायला जात आहोत. पौराणिक माणसं सर्व सांगतात की जसे का बाबा आहेत किंवा जे पण लोक जंगलामध्ये यायचेत ना ते सांगतात की जंगलामध्ये एक डोंगराच्या पायथ्याशी एक पिंडी आहे, तिथे वर्षाचे बारा महिने पाणी पडत असतं त्या पिंडीवर. तर ती पिंडी आत्ता आपण पाहायला जाणार आहोत मित्रांनो. एवढं वरती आलो होतो तर बोलू चला जंगल सफारी करत करत आपण एवढं वरती आलो होतो तर बोलू जाऊन येऊया आपण वरती, आपण ते पिंडीचं दर्शनही घेऊन येऊया. खरोखर शंकराची पिंडी असेल तर हेही देवस्थान म्हणून घोषित करू शकतो आपण, कारण एकदम डोंगराच्या पायथ्याशी बोलतात. जर ते आपण प्रत्यक्षात जाऊन तिथे पाहूया. चला तर न बाबा वाट नाही मिळत आणि त्यांनी बघितलेलं त्या हिशोबात ते घेऊन चाललेत, ते पण आपल्या हट्टापायी. आपण मी सांगितलं की मला शंकराची पिंडी बघायची आहे म्हणून त्या हट्टापायी खाली केवळ नि केवळ घेऊन चाललेत. तर जाऊन पाहूया आपण नक्की. समोर आपल्याला दिसतंय ना ते कुं नवनिर्वाचित प्रसिद्ध झालेला असा कुंभे वॉटरफॉलचं हे दृश्य आहे. अजून आपण जवळ नाही गेले तरी पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा इकडे आहे ना पूर्ण मित्रांनो कुंभे वॉटरफॉलचा एरिया आहे. कुठं आहे? पुढे आहे का अजून?
इथं एवढं भाडा होती.
तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा छोटे छोटे का टुकोंडे आहेत, त्यातनं पाणी दिसतंय. हे पहा मित्रांनो ते kumbhe waterfall अजून आपल्याला स्पष्ट नाही दिसत डोंगर क्रॉस असल्यामुळे, पण हे तीच नदी आले कुंभे वॉटरफॉलची. आता पहा कसं दिसतं एकदम भग्न. पुढे हीच काय जागा? हा इथेच आहे की
हेच वाटतंय ते डुकरांनी लकटले वाटतं.
मित्रांनो, आपण जे विचार करून आलो होतो ना, ती हीच अशी काहीतरी शंकराची पिंडी होती असं बोलतील बाबा. पण आता इथे पाणी बघा, कंटिन्यू आहे इथे मित्रांनो पाणी. गुफा बघा मित्रांनो, आहे का याच्यात?
डुकरांनी लपटले.
इकडे नाही ना आतमध्ये,
नाही.
तो खणलेन त्याने आत, आत खणलेन, उकरलेन त्याने आत.
अ? हम्म.
हे पहा मित्रांनो, इकडे कुंभे वॉटरफॉलच्या इकडेच एक बाजूलाच एक मोठी खलगी आहे.
उकरलेन बघ कसा.
पाणी बघा, वर्षाच्या बारा महिने टपकत आहे पाणी इथे बघा, इथे खाली. बापरे, एकदम थंड अशी जागा आहे मित्रांनो ही. खूप मोठी आतमध्ये.
गेली बघ. कुठे गेली बघ.
हो, हे बघ ना, इकडे एवढीच आहे.
झाड बघ कसं लावलं इथे.
हे मित्रांनो खलगी पहा, केवढं मोठं भुया गुफा आहे एक. हे डुकराने मित्रांनो तयार केलेले आहे पूर्ण. हा डोंगर पोखरलेला आहे पूर्ण. हे थोडीशी खड बुरमाल माती आहे, ते डुकराने पूर्ण तोडून टाकलेले आहे त्यांच्या सोल्याने. हे बघा, हात लावताच पडते त्यांनी, एवढे जोरात जोरात ठोकलेले आहे. ते बघा, हे असे ढपले सुटत आहेत. हे बघा, असे ढपले सुटत आहेत. हे जागा बघा केवढी मोठी आहे, गुफा आहे काही, खूप मोठी जागा ही गुफा आहे. चला आता आपण इथून बाहेर निघूया. इथेच बोलतात मित्रांनो शंकराची पिंडी होती, पण पाणी तर चालू आहे इथे. कदाचित ते डुकराने जागा नष्ट केली असावी तिथली. बसला होता वाटतं इथं,
हं?
बसला होता इथं.
काय माहिती.
पाणी बघा किती आहे.
हम्म. गार पाणी असेल.
हम्म, एकदम गार पाणी आहे. हा पाणी इथे टपकतं मित्रांनो. आणि इथे शंकराची पिंडी होती बोलतात, तर ते डुकराने पूर्ण नष्ट केलेली आहे. एवढं कातील फोडलेले आहे, ते पिंडी काय ठेवतील. बाबा पण बघतायत तिथे. आपलं बॅडलक आहे, हे डुकराने ते पूर्ण नष्ट करून टाकले आणि ती पिंडी.
हे डुकरांनी बसण्यासाठी जागा केली आहे जशी काही, पण ती जागा तर खूपच मोठी केलेली आहे. आणि हा समोरच आहे मित्रांनो kumbhe waterfall. चला, आपला आता निराशा झालेली आहे. एक थोडंसं एक छोटंसं दगड ठेवून एक प्रतिस्थापना होणार, पण एक पुन्हा एक दगड ठेवलेलं आहे त्या पाण्याखाली. आणि इथेच बाबा बोलतात की पाणी पडत होतं आणि इथेच पिंडी होते. चला तर मग आता आपण इथून खाली जाऊया. आता प्रत्यक्षात जी पहिले होती तिथं पाहायला नाही मिळाली, ती डुकरांनी पूर्ण तोडून टाकलेली आहे. तो जसं त्या गुफेमध्ये केलं आहे तसंच इथे पण केलेलं आहे. आणि जर का कोणाला पाहायची असली गुफा तर कुंभे वॉटरफॉलच्या अगदी एकदम समोरच्या साईडला,
इथनंच खालीच त्याला त्या सामने.
इथनं जाऊया आता खाली. समोरच्या साईडला डोंगरामध्ये ही मोठी गुफा आहे. चला तर मित्रांनो, हा सर्व इथे कम कुंभे वॉटरफॉलचा परिसर आहे. हा इकडे हे बघा, तुम्हाला वरती एक टाके दिसते छोटे छोटे, त्यात नाही पाणी आहे. तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही कदाचित, पण हे लाईनीत सर्व हा कुंभे वॉटरफॉलचा परिसर आहे इकडे. ह्याच जो मोठा समोर आपल्या डोंगर दिसते त्यालाच बोगदा आहे, तो वरती बाहेर निघालेला आहे.